नव्याने जाहीर झालेल्या पुणे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी जिल्हा प्रशासनाकडून प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रारूप आराखड्यामुळे तळेगाव ढमढेरे गावचे दोन तुकडे करण्यात आलेले असल्याने तसेच तळेगाव ढमढेरे जिल्हा परिषद गट नाव वगळल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. यामुळे गावामध्ये तीव्र संतापाची भावना निर्माण झाली असून याच्या निषेधार्थ आज ग्रामस्थांनी भव्य मोर्चाचं आयोजन केलंय. हा मोर्चा तळेगाव बाजार येथून सुरू होऊन ग्रामपंचायत कार्यालय तळेगाव ढमढेरे येथे संपन्न झाला. यावेळी गावकऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला असून गावाची ओळख नष्ट करणारे हे विभाजन अमान्य आहे असा सूर मोर्चात उमटवलाय.
सर्व ग्रामस्थांचं मी या ठिकाणी जाहीर आभार मानतो. ग्रामपंचायत मतदारसंघामध्ये ज्यावेळेस स्थानिक स्वराज्य संस्था अस्तित्वात आली, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती अस्तित्वात आली, तेव्हापासून तळेगाव ढमढेरे जिल्हा परिषद गट होता. या गावला हुतात्मा विष्णू गणेश पिंगळे असतील, सरदार जयसिंगराव ढमढेरे असतील किंवा या ठिकाणी महात्मा फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांनी ज्या पहिल्या 12 शाळा केल्या त्याच्यातली तळेगावला शाळा, असा ऐतिहासिक वारसा आहे. आणि तळेगाव जिल्हा परिषद गट 2011च्या जनगणनेनुसार 2017ला प्रभाग रचना जी पूर्ववत होती त्याला शासनाचा निकष होता. पंचायत समितीचा गट हा 22,500च्या वरती असावा, जिल्हा परिषदचा गट हा 45,000च्या वरती असावा. त्याप्रमाणे तळेगाव ढमढेरे जिल्हा परिषद गट जुना जो 2017ला प्रलंबित जो आराखडा प्रभाग रचना झाली त्यामध्ये डिंग्रजवाडी असेल, तळेगाव असेल, धानुरा असेल, विठ्ठलवाडी असेल, त्याच्यानंतर खाली तुम्ही लिमगाव माळुंगी असेल, दरेकरवाडी, धानुरा, विठ्ठलवाडी, दहिवाडी, पारवडी, शिवतक्रार मारुंगी, आलेगाव पागार, रांजणगाव सांडस, करंजाऊन आणि भांबर्डा असा जो गट होता त्याच्या लोकसंख्येच्या निकषामध्ये 49,209चा मतदारसंघ होत असताना याच्यामध्ये जाणीवपूर्वक बदल करण्याचा प्रयत्न जो केलाय प्रशासनाने, त्यामध्ये जाणीवपूर्वक लक्ष घालून तळेगाव ढमढेरेचा असणारा जिल्हा परिषद गट करावा. आंबेगावची घेतलेली ती 3-4 गावं आहेत ती इकडं न टाकता पूर्ववत तुम्ही तुमच्याकडे घ्यावे आणि या ठिकाणं अजितदादा पवार यांच्याकडे आम्ही मागणी केलेली आहे आणि सगळ्या पक्षाची लोक एकत्र आहे. काल सचिन भाऊ आहेरांनी विधान परिषदेमध्ये जो विषय मांडला, रावच्या वतीनं मी त्यांचं स्वागत करतो. सगळे पक्षीय जोडे बाजूला ठेवून सर्व ग्रामस्थ एकत्र आले. एवढीच विनंती आहे की या प्रशासनात कुठल्या आधारे, कुठल्या जीआरच्या आधारे, कुठल्या लोकसंख्येचा निकष लावला आणि काही मतदारसंघ हे काही मतदारसंघ 45,000च्या जवळपास केले, हा कुटील डाव करण्याचा प्रयत्न का केला याचं उत्तर निश्चित प्रशासनानं द्यावं आणि कलेक्टर साहेब आम्हाला न्याय देतील एवढी भूमिका या ठिकाणी मांडतो. धन्यवाद.
ग्रामस्थांनी जोरदार घोषणाबाजी करत प्रशासनाकडे तळेगाव ढमढेरे हे गाव पुन्हा एकदा एकत्रित ठेवून त्याला जिल्हा परिषद गट म्हणूनच कायम ठेवावे अशी ठाम मागणी केली. गावाची ऐतिहासिक, सामाजिक आणि राजकीय एकात्मता अबाधित ठेवण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलंय.
तळेगाव ढमढेरे गाव बंद ठेवून गावकऱ्यांनी जो जिल्हा परिषद गट आपला दोन विभागात विभागला गेला, यासाठी जो बंद पुकारला, त्यासाठी गावकऱ्यांनी जे आता गाव बंद ठेवून याला जे प्रतिसाद दिला त्याबद्दल मी गावकऱ्यांचं मनापासून आभार मानतो. आणि तळेगाव जिल्हा परिषद गट हा पूर्ववत व्हावा यासाठी हा बंद होता. प्रशासनाने याची गंभीरतेने दखल घ्यावी आणि तळेगाव जिल्हा परिषद गटाचं नाव तळेगाव जिल्हा परिषद गटच ठेवा, शिंगणापूर जिल्हा परिषद गट ठेवू नका. यासाठी आम्ही सगळेजण आता इथं एकत्र आलो. ग्रामसभेच्या निवेदनाद्वारे याला विरोध केला आहे आणि कलेक्टर साहेबांनी त्यांच्या खालील सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना देऊन पूर्ववत गट करावा ही विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
गावकऱ्यांचं म्हणणं आहे की प्रशासनाच्या या निर्णयामुळे स्थानिक विकास कामांवरही परिणाम होऊ शकतो, तसेच ग्रामस्तरावर संघर्षाची परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. या मोर्चामध्ये गावातील महिला, युवक, शेतकरी, माजी सरपंच आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. लवकरात लवकर या प्रकरणी योग्य तो निर्णय न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला आहे.
पालकमंत्री सतीश आहिर साहेबांनी सुद्धा तळेगावचा उल्लेख तिथं केलेला आहे की हे असंच राहिलं पाहिजे. आपलं ऐतिहासिक असं गाव जिल्ह्यापुरते नव्हे तर अख्ख्या राज्यामध्ये गेलेलं आहे. नाना हो राणा, राज्यामध्ये आपलं गावाचं नाव झालेलं आहे. मला काय जास्त बोलायचं नाही, फक्त मला या ठिकाणी एकच सांगायचे, स्वर्गीय किसनभाऊ भुजबळ असतील, स्वर्गीय दत्तांना ढमढेरे असतील, यांचं या गावाला फार मोठं योगदान आहे, फार मोठं योगदान आहे. एकच विषय सांगतो काका साहेब, फक्त 2च मिनिटं थोडं जास्त घेतो की ज्या वेळेस गावचा पुनर्वसनाचा प्रश्न होता, स्वर्गीय किसनभाऊ भुजबळ असतील, दत्तोना ढमढेरे असतील, जुन्या ग्रामपंचायती पुढं गुंजवणी धरणाची लोक पुनर्वसनाच्या जमिनी एसटी ताबा घेण्यासाठी आल्या होत्या. त्यावेळेस शिरूरचे तहसीलदार श्रीमंत भोसले तहसीलदार होते, त्यांच्या येत होत्या. अण्णा आणि भाऊ खुर्चीवर बसून देत होते, म्हणजे आज या सगळ्या मुलांची सोय लावा पुढच्या भविष्याची, मग म्हणजे जमिनीचा ताबा घ्या. त्याच वेळेस श्रीमंत भोसले तहसीलदार होते, त्यांनी कलेक्टर साहेबांना सांगितलं की गावाचं वातावरण चिडलेलं आहे. त्यांनी सांगितलं थोडं वातावरण शांत करा, आणि ती लोक माघारी पाठवून द्या. ही ताकद त्या दोन माणसाची होती आणि आज अशीच आपण ही ताकद आहे दाखवून द्यायची. पुढे उद्या कुणी असू कुणी असू, गावाची एकजूट ठेवायची आपल्याला, एवढंच सांगतो. ह्या गावाला हुतात्मा विष्णू गणेश पिंगळेंनी बलिदान दिलेले आहे.
सरदार जयसिंगराव ढमढेरेंनी ज्या गावाला बलिदान दिलेले याची जाण घेऊन सर्वांनी एकजुटी धरायचंय.
गावचे दोन वेगळ्या जिल्हा परिषद गटात विभाजन न करता संपूर्ण गाव एकाच जिल्हा परिषद गटात ठेवण्याबाबतचा ठराव. आज दिनांक 18/7/2025 रोजी ग्रामपंचायत तळेगाव ढमढेरे येथे झालेल्या विशेष ग्रामसभेत खालील ठराव एकमताने मंजूर करण्यात आला. सर्वांमध्ये नवीन प्रारूप प्रभाग रचना नामंजूर करण्याबाबतचे ठरावाची कारणे नमूदप्रमाणे. 1 नंबर, जिल्हा परिषद पुणे अंतर्गत होणाऱ्या 2025 मधील निवडणुकीसाठी प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रारूप प्रभाग रचनेनुसार तळेगाव ढमढेरे गावाची विभागणी विषम कमी जास्त प्रमाणामध्ये शिक्रापूर जिल्हा परिषद गट व सणसवाडी जिल्हा परिषद गट या दोन वेगवेगळ्या जिल्हा परिषद गटामध्ये करण्यात आली असून ती नियमबाह्य व बेकायदेशीर असून गावास अमान्य असून ती रद्द करण्यात यावी असा ठराव करण्यात आला आहे. गाव मौजे तळेगाव ढमढेरे या गावाची लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 याची मतदार यादीचे निरीक्षण करता असे दिसून आले की एकूण मतदार यांचे नाव नवीन प्रारूप प्रभाग रचनेमध्ये नियमानुसार विषम कमी जास्त प्रमाणामध्ये विभाजन होणे ही बाब निवडणूक नियमानुसार नसून ती असंवैधानिक असे आहे. असे असताना देखील सदर गावचे मतदारांची विभागणी नमूद दोन जिल्हा परिषद गटांमध्ये कायद्याच्या निकषाची अंमलबजावणी न करता विषम कमी जास्त प्रमाणामध्ये केलेली आहे. म्हणून नवीन प्रारूप प्रभाग रचना अमान्य आहे. 3 नंबर मुद्दा, सामाजिक एकता व सद्भाव कायम राखणे हा लोकशाहीचा आधार असून प्रस्तुतची नवीन प्रारूप प्रभाग रचना ही गावचे नागरिकांमध्ये तथा मतदारांमध्ये सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक भावनांना क्षती पोहोचवणारी आहे. म्हणून सदरची प्रारूप रचना ही नियमबाह्य आहे.